मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री priya marathe हिचं 31 ऑगस्ट रोजी वयाच्या 38व्या वर्षी कॅन्सरने दुःखद निधन झालं. स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गाते या मालिकेदरम्यान काम करत असताना तिला कॅन्सरचं निदान झालं. त्यानंतर तिने या मालिकेतनं ब्रेक घेतला. कॅन्सरवर उपचार देखील केले. उपचारानंतर ती बरीसुद्धा झाली आणि तिने काही मालिका आणि नाटकांमध्येही काम केलं. मात्र पुन्हा एकदा तिची तब्येत बिघडली आणि कॅन्सरमुळेच तिचं निधन झालं. प्रियाला जेव्हा कॅन्सर झाल्याचं कळालं तेव्हापासून तिचा पती अभिनेता शंतनू मोघे यांनी तिची काळजी घ्यायला सुरुवात केली. तिच्यासाठी, तिची काळजी घेण्यासाठी शंतनूने कामही सोडलं होतं. पण आता प्रियाच्या निधनानंतर शंतनू 20 दिवसानंतर पुन्हा एकदा कामावर परतला आहे. शंतनू सध्या स्टार प्रवाहच्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेत काम करतोय. खरं तर प्रियाच्या निधनाच्या आदल्या दिवशीच त्याच्या मालिकेतील पहिला भाग प्रदर्शित झाला होता. प्रियाने तो बघितला सुद्धा होता. मात्र दुसऱ्या दिवशी पहाटेच प्रियाचं निधन झालं. येड लागलं प्रेमाचं या मालिकेत शंतनू मोघे हा शंतनू हेच पात्र साकारताना दिसतो. अशातच आता या मालिकेनंतर तो आणखी एका नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. शंतनूचा नवा कोरा चित्रपट लवकरच प्रदर्शित होत आहे. कोंबडा पळाला लंडनला असं या नव्या चित्रपटाचं नाव असून या चित्रपटात तगडी स्टारकास्ट पाहायला मिळणार आहे. या चित्रपटात शंतनू प्रमुख अभिनेत्याच्या भूमिकेत दिसणार आहे. प्रियाच्या निधनानंतर त्याचा हा पहिलाच प्रदर्शित होणारा मराठी चित्रपट आहे. हा चित्रपट येत्या 24 ऑक्टोबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. शंतनू मोघेला या नव्या चित्रपटासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.